संचलित व्ही एच एल संचलित डॉक्टर हिरेमठ हॉस्पिटलमध्ये सहर्ष स्वागत आपल्या बार्शीचे वैभव असणारे एकेकाळी फक्त बार्शी तालुक्यातच एक नाही तर अंतप्रसिद्ध प्रसिद्ध असणारे सर्व रुग्णांचे विश्वासाचे व श्रद्धेय असे डॉक्टर हेमठ हॉस्पिटल डॉक्टर देगी रेमठ आणि ॲडव्होकेट जी पी सोपल यांनी साठ केले त्यांना साथ दिली डॉक्टर जी पी हेमठ डॉक्टर बी एम मेने आणि डॉक्टर सुमंगल देशपांडे यांनी एकोणीसशे नव्वद हा हॉस्पिटलचा सुवर्ण काळ होता परंतु यथावकाश काळाच्या उघात हॉस्पिटल मागे पडले त्यानंतर आम्ही काही डॉक्टर आणि सहयोगी मिळून नव्या जिद्दीने हॉस्पिटल चालवण्यास घेतले वर्तमान हेल्थकेअर लिमिटेड या कंपनीची आम्ही स्थापना केली त्यामध्ये डॉक्टर निनाद माडेकर डॉक्टर स्नेहल माडेकर डॉक्टर मिलिंद पाटील डॉक्टर मयुरी पाटील डॉक्टर कैवल्य गायकवाड डॉक्टर गौरी गायकवाड आणि आमचे आर्किटेक्ट डॉक्टर श्री अमित इंगोरे या सर्वांनी ही कंपनी स्थापन केली आम्हाला इतरही दहा बारा डॉक्टरांनी साथ दिली त्यासोबतच काही सहयोगी पण आम्हाला मिळाले आणि हे हॉस्पिटल पुन्हा एकदा दिमाखात नव्या सुसज्ज अत्याधुनिक सेवांसह से, आपल्या सेवेत येत आहे पंधरा जून रोजी त्याचे उद्घाटक आहेत डॉक्टर भालचंद्र कश्यपी युरोलॉजिस्ट हे बार्शीचे बारशीचेच आहेत यांच्या हस्ते व श्री माननीय आमदार दिलीपरावजी सोपन यांच्या अध्यक्षखाली कार्यक्रम संपन्न होत आहे mm -hmm. यावेळी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री जयवंत महाराज बोद्धे आणि श्री राजा माणिक यांचाही सहभाग मिळालेला आहे हा कार्यक्रम पंधरा जून रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता संपन्न होणार आहे तरी आपणही सर्वांनी कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शान वाढवावी अशी आपल्याला नम्र विनंती हॉस्पिटलमध्ये झालेले नवीन बदल आणि नवीन सोयी याबद्दल डॉक्टर स्नेहल माडेकर आता माहिती नमस्कार <coughs> <coughs> नमस्कार मी डॉक्टर स्नेहल जोशी मी गेले पंधरा वर्ष या हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे या हॉस्पिटलनी आता सध्याच्या घडीला सुसज्जतेचा जो काही दिमाग दिसतोय ते तुम्ही थोड्या वेळाने बघालच आमचं फिफ्टी पेडेड हॉस्पिटल आहे ज्याच्यामध्ये सिक्स बेडेड आय सी यू आहे आय सी यूमध्ये व्हेंटिलेटर्स बायपॅक या सगळ्या सो सोयी उपलब्ध आहेत त्याच्याबरोबरच फाईव्ह बेडेड कॅथलॅ सी सी यू म्हणजे कार्डियक केअर युनिट आहे कारण की आमचं पुढचं जे प्लॅनिंग आहे ते कॅथलॅकचं आहे त्याच्यासाठी आम्ही कार्डियक केअर युनिटसुद्धा बनवलेलं आहे त्याचबरोबर जी ओ टी आहे त्याच्यामध्ये सगळे सुसज्ज जे नवीन अव उपकरणं आहेत जसं सी आम ओ टीमध्ये नवीन बॉईन्स अॅपरेटर्स ह्या सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल आहेत आमची जी एसी आ, एसी एसी ए सी रूम लेबर रूम आहे ती ए सी आहे बहुतेक वार्षिक किंवा सोलापूर जिल्ह्यात पहिलीच ए सी लेबर रूम असेल आणि भव्य अशी लेबर रूम आहे ओ टीसुद्धा भव्य आहे तुम्ही आय सी यू जर बघितलं तर आय सी यू पण भव्य आहे दोन बेड्समध्ये भरपूर अंतर असल्यामुळे पेशंट्सला खूप सोय होते त्याचबरोबर बाकीच्या दहा रूम्स ए सी रूम्स आहेत जनरल वॉर्ड आहे जनरल वॉर्डमध्ये देखील अटॅच बाथरूम आम्ही दिलेले आहेत असं सगळं हॉस्पिटल ओ कॅज्युअल्टी जी आहे ती सहा बेडेड कॅज्युअल्टी आहे मध्ये दे देखील बायपॅक ठेवण्यात आलेलं आहे जिथे जे जेणेकरून कुठल्याही रुग्णाची गैरसोय होऊ नये आणि त्याला ट्रीटमेंट लवकरात लवकर मिळावी ही दक्षता आम्ही घेतलेली आम आहे त्याचबरोबर आमच्या हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजिस्ट न्यूरोलॉजिस्ट न्यूरोफिजिशियन न्यूरोसर्जन हे लोक देखील पॅनल कन्सल्टंट्स आहेत ज्या कारणाने हे आम्ही स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून पुढे चालवत आहोत त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा देण्याचा आमचा मानस आहे त्याचबरोबर आमचे पुढचे जे, जे काही प्रोजेक्ट्स आहेत हे डॉक्टर गौरी गायकवाड तुम्हाला सांगतात आयकवाड मी स्त्री लोकतज्ञ आहे आता आपण हॉस्पिटलचा इतिहास ऐकला आणि आता आम्ही वर्तमानामध्ये वर्तमान फाउंडेशन थ्रू जे काही बदल केले हॉस्पिटलमध्ये तेथून ऐकलं ह्या सगळ्या गोष्टी करताना आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक व्हिजन होती आमचे काही एम्स होते त्या सगळ्यामध्ये सगळ्यात मुख्य पाया होता जे कॉमन गोष्ट होती ती अशी होती की रुग्णसेवा रुग्णसेवाचं जे लिमिटेड आम्हाला डेफिनेशन आहे ते आम्हाला मोठी करायची होती पेशंट फक्त आजार बरा होऊन हॉस्पिटलमधून जाणं एवढाच हे मग हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स असावा असं आम्हाला अजिबात वाटलं नाही हॉस्पिटलचा एरिया बघता हॉस्पिटलचं आपण जेव्हा बघतो हॉस्पिटलमध्ये एंटर होतो दोन सुंदर मोठमोठे गार्डन आहेत हॉस्पिटलची बिल्डिंग आहे एवढ्या जुन्या काळातली आहे आणि हॉस्पिटलच एकूण भव्य दिव्य आहे एवढी कॅपॅसिटी जर ह्या बिल्डिंगमध्ये आहे तर आपण ज्या उद्देशाने करत आलो तर आपण सुद्धा आपली कॅपॅसिटी पूर्णपणाला लावली पाहिजे आणि पेशंटला फक्त बरं होऊन जाणं एवढा एक्सपिरियन्स न देता ज्याला आपण होलिस्टिक केअर म्हणतो त्याला पूर्णपणे पेशंटला उपचार देण्याची पद्धती ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिन्स नाही कुठलाही आजार जो आपण बघतो तो मनापासून सुरू झालेला असतो मानसिक आजार असतो तो शारीरिक आजारमध्ये बदलतो पण कुठल्याही पेशंटला बरं करण्यामध्ये जेवढ्या डॉक्टरांच्या गोळ्यांचा औषधांचा हात असतो तेवढाच हात असतो त्या पेशंटला दवाखान्यामध्ये असताना डॉक्टरांकडून स्टाफकडून जे ट्रीटमेंट मिळते त्या हॉस्पिटलचं जे वातावरण असतं तुम्ही सुद्धा आज सर्वजण आला तुम्ही बघितलं असं की ह्या हॉस्पिटलमध्ये एंटर केल्या गेल्या एक फ्रेशनेसची फिलिंग येते एक छान वाटतं आमचा उद्देश हाच होता की हे हॉस्पिटल पेशंटला हॉस्पिटल नाही वाटलं पाहिजे इथं पेशंटला बरं वाटण्याची ती जी फिलिंग आहे ती प्रत्येक लेवलवर आली पाहिजे आणि ह्या हॉस्पिटलचं पोटेन्शियल वापरून आम्हाला हे व्हिजन अजून पुढे न्यायची आत्ता हे प्रायमरी स्टेजवर आहे आत्ता आम्ही स्पेशालिटी बेसिक हॉस्पिटल सुरू केलेलं आहे पण पुढे आमची कॅचला येणार आहे पुढे आमचं डायलिसिस युनिट येणार आहे मेडिकल सर्व्हिसेसमध्ये तर आम्ही पुढे जाणारच आहोत पण त्याच्याही पलीकडे जाऊन आम्हाला अशी इच्छा आहे की ह्या हॉस्पिटलचा इतिहास जेवढा दैदिप्यमान आहे तेवढं याचं भविष्य सुद्धा दैदिप्यमान झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे जेवढं समाज उपयोगी काम या जागेत आम्हाला करता येईल या जागेचा वापर करता येईल तेवढं आम्हाला करायचं आहे आम्हाला भविष्यामध्ये ओल्ड एज नर्सिंग होम सुरू करण्याचा आमचा एक माणूस आहे त्याच्यासोबतच आम्हाला भविष्यामध्ये ते नर्सिंग कॉलेज सुरू करायचं माणूस आहे या सगळ्या गोष्टींची प्रोसेस आम्ही ऑलरेडी सुरू केलेली आहे आणि लवकरात लवकर ह्या सुद्धा बार्शीकरांच्या सेवेसाठी आणण्याचा आमचा मानस आहे पण सगळ्यात जास्त भर आमचा ह्याच्यावरती आहे की जी मॉरल व्हॅल्यू असते ती मॉरल व्हॅल्यू आमच्या सगळ्यांची इतकी स्ट्रॉंग आहे की आम्हाला पेशंटला शारीरिक मानसिकदृष्ट्या पूर्ण बरं करून बार्शीमध्ये मध्ये एक सामाजिक उदाहरण सामाजिक लेवलवरती आम्हाला उभं करायचं आहे आणि हिरेमठ हॉस्पिटलचा इतिहास जेवढा दैदिक होईल तेवढा आम्हाला भविष्य तुला धरवायचं